श्री स्वामी समर्थ. भगवान श्री मार्तंड भैरवांच्या उपासनेतलं प्रमुख अंग म्हणजेच तळी भंडार. त्यांची तळी भरणे, दिवटी बुदळी पाजळणे आणि त्यानंतर महानैवेद्य समर्पित करणे. हा विधी चंपाषष्ठीच्या दिवशी घरामध्ये विवाहादी मंगल कार्य झाल्यानंतरसुद्धा किंवा कोणत्याही मंगल प्रसंगी करण्याचा प्रघात आहे, कुलाचारात आहेत, कुलधर्मात आहेत. परंतु हा विधी नेमका शास्त्रोक्त कसा करावा याची माहिती फारच थोडक्या जणांना आहे. परमपूज्य गुरु माऊलींच्या आणि स्वामींच्या आशीर्वादाने, भगवान श्री मार्तंड भैरव आणि आदिशक्ती मातेच्या कृपाप्रसादाने आपल्याला दिंडोरी प्रणित मार्गातून हा विधी शास्त्रोक्त करण्याची एक सुवर्ण संधी मिळते आहे. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कोणत्याही मंगलप्रसंगी ज्याही वेळेस आपल्याला तळी भंडार करायचा असेल तर या पद्धतीने करू शकतात. याची मांडणी नेमकी कशी असते ती आपण पाहूया. तळी भंडारामध्ये महत्त्वाची साक्षी लागते ती दिवटी बुदलीची, कारण हा खंडोबांचा राजदीप आहे. म्हणून दिवटी अशा पद्धतीने व्यवस्थित कापडाने अगर सुती धाग्याने बांधून तयार करावी. त्याला तेलामध्ये भिजत घालून वरतून कापराच्या पुडेचा लेप द्यायचा असतो. बुधली ही तेलाने भरलेली असावी. एका चौरंगावर किंवा पाटावर लोकरीची घोंगडी असेल तर ती, नसेल तर लोकरीचं न वापरलेलं कोरं आसन ठेवावं. एखाद्या ताटामध्ये, तबकामध्ये अगर परातीमध्ये तांदळाचा अष्टदल काढावा. तुम्हाला इथे व्यवस्थित दिसेल बघा, तांदळाची मध्ये रास, त्याच्या आजूबाजूला जशा कमळाच्या पाकळ्या असतात तशा या 8 पाकळ्या आहेत. मध्ये आणि आठी बाजूला भंडारा भरायचा असतो आपल्याला. समोरच्या दिशेने एका खोबऱ्या वाटीमध्ये भंडार भरून ठेवावा. एका कलशाला कंठाला पिवळ्या रंगाचं लोकर गुंडाळावं, हा मधोमध ठेवावा. त्यामध्ये पाणी, विड्याची 5 पानं आणि आंब्याचा डहाळा लावावा. या कलशामध्ये टाकण्यासाठी सुपारी, पैसा, दुर्वा आणि कळसावर ठेवण्यासाठी नारळ हे एवढं साहित्य. सोबत कलसाच्या या पूजनासाठी गंध, अक्षता, हळदी, कुंकू, बेल आणि फुलं, पळी, पेला, ताम्हण, हात पुसायला रुमाल एवढ्या साहित्यासह आपल्याला तळी भंडारासाठी सज्ज राहायचं असतं. तळी उचलायला विषम संख्येमध्ये पुरुष आपल्याला लागत असतात. 3, 5, 7 अशा प्रमाणामध्ये विषम संख्येत आपण घेऊ शकतो. बसताना देवांकडे पाठ न करता आजूबाजूने आपल्याला बसायचं असतं. तो विधी आपण प्रत्यक्षात समजून घेणार आहोत, म्हणून एवढी मांडणी करून आपण मुख्य तळी भरणाला सुरुवात करणार आहोत. या विधीत विशेष नोंद ही आपल्याला घ्यायची असते. जर चंपाषष्ठीच्या वेळेस ही तळी भरली जाईल त्यावेळेस खंडोबांचा टाक हा घटावर असल्या कारणाने तो या तळीमध्ये आपल्याला ठेवता येणार नाही, परंतु त्याऐवजी जेव्हा तळी भरण्याची सेवा होते त्यावेळेस खंडोबांचा टाक ह्या कलशाला लागून खोबरावाटी आणि कलशाच्या मध्ये इथे ठेवायचा असतो. विशेष आणि हे सुद्धा बहुतेक ठिकाणी देवघरातले सर्व देव या तळीमध्ये ठेवले जातात. हे कसं झालं, जसं नवरात्रीमध्ये आईसाहेब फक्त घटी बसतात आणि बाकी सर्व देवी देवतांची विशेष पूजा होते, तरीसुद्धा काही ठिकाणी अख्ख्या देवांचीच पूजा केली जात नाही, परंतु हे योग्य नाही. तसंच या तळी भरणामध्ये सुद्धा तळी कोणाची, मार्तंड भैरवांची, मग टाका कोणाचा येईल हा इथे मार्तंड भैरवांचा, म्हणून मग इथे टाक फक्त खंडोबांचाच ठेवायचा, इतर घरातले देवी देवता त्यात ठेवायचे नसतात. अशा पद्धतीने ही मांडणी करून तळी भंडार करायचा असतो. तसेच तळी भंडारानंतर मार्तंड भैरवांना त्यांना अत्यंत प्रिय असलेला नैवेद्य आपल्याला दाखवायचा असतो. तो म्हणजे काय, नवीन कांदा आणि लसूण घालून तयार केलेलं वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी, तोंडी लावायला कांदा, सोबत पुरणपोळीचा महानैवेद्य. अशा पद्धतीने सागर संगीत नैवेद्याची मांडणी या तळी भंडारानंतर नैवेद्य रूपामध्ये दाखवायची असते आणि नंतर महाआरती होते आणि उपस्थितांना प्रसाद वाटप असतो. तळी भंडारापर्यंत जो घरातला प्रधान कर्ता पुरुष असतो त्याने उपवास करायचा असतो. तळी भंडाराच्या महानैवेद्यावर त्याला उपवास सोडायचे असतात. चंपाषष्ठीच्या 6 दिवसांपर्यंत जर आपले व्रत असतील तर या दिवशी षष्ठीच्या दिवशी तळी भंडार झाल्यानंतर उपवासकर्त्यांचे उपवास सुटत असतात. म्हणून एवढी गोष्ट लक्षात ठेवावी. चला तर तळी भंडाराला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. आता आपण शास्त्रोक्त आणि समंत्रक तळी भरण्याच्या विधीला सुरुवात करत आहोत. तळी भरायचा विधी सुरू करताना मुख्य यजमान हे तळीच्या समोर बसतात आणि आजूबाजूला इतर मंडळी बसते. इथे आपल्या सर्वांना व्यवस्थित समजावं या उद्देशाने आजूबाजूला सेवेकरी बसवले आहेत आणि प्रमुख यजमानाच्या ठिकाणी आपला कॅमेरा आहे, म्हणून आपल्या सर्वांना याच पद्धतीने आपल्या घरी हा तळी भरण विधी करायचा आहे. तळी भरायला सुरुवात करण्या अगोदर आपल्याला दिवटी प्रज्वलित करायची आहे, म्हणून आपण प्रथम दिवटी प्रज्वलित करू. दिवटी प्रज्वलित झाल्यानंतर सर्व उपस्थितांना प्रधान यजमानांनी भंडार लावायचा आहे. प्रथम स्वतःला लावून मग आजूबाजूच्या मंडळीला भंडार लावायचा आहे.
ओम मुनीनां सप्तकोटीनां वरदं भक्तवत्सलं दुष्टमर्दन देवेशं वंदेहं म्हाळसापतीं. श्री सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट, जय मल्हार. भंडारा लावून झाल्यानंतर यजमानांनी उजव्या तळ हातावर 4 वेळा पाणी घेऊन प्यायचं आहे. ओम आत्मतत्त्वं शोधयामि नमः स्वाहा. ओम विद्यातत्त्वं शोधयामि नमः स्वाहा. ओम शिवतत्त्वं शोधयामि नमः स्वाहा. ओम सर्वतत्त्वं शोधयामि नमः स्वाहा. उजव्या हातात पाणी घ्या. ओम प्रणवस्य परब्रह्म ऋषी परमात्मा देवता देवी गायत्री छंद एतेषां प्राणायामे विनियोगः. सर्व हाताने पाणी तामनात सोडा. सर्वांनी एक प्राणायाम करायचा. ओम भू ओम भुवा ओम स्वाहा ओम महा ओम जना ओम तप ओम सत्यम ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम आपज्योतिरसमृतं ब्रह्मा भूर्भुवस्वरोम. प्राणायाम झाल्यानंतर उजव्या हाताच्या पाचही बोटांनी पहिले उजवा कान, नंतर डावा कान, नंतर तोंडाला हात लावायचा. ओम आपज्योतिरसमृतं ब्रह्मा भूर्भुवस्वरोम. उजव्या हातात पाणी अक्षदा घ्या यजमानांनी. ओम आद्य पूर्वोच्चरित एवं गुणविशेषण विशिष्टायाम शुभ पुण्यतिथौ म्हणायचं. श्री मल्हारी षड्रात्री व्रत उत्सव पर्व अंगभूतम तलिकाभरणम तलिका उत्थापनम तथा च महानैवेद्य समर्पण कर्म अहम करिष्ये. सरळ हाताने पाणी तामनात सोडा. आता यजमानांसह सर्व मंडळींनी जमिनीला उताने हात लावा. ओम सर्वेषामाश्रया भूमिर्वराहेण समुद्रता अनंत सस्य दात्रीया ताम नमामि वसुंधरान. कलशाखाली जे धान्य आहे त्याला उताना हात लावा. ओम यासाम्य सोमो राजा शोभना स्मृता औषध प्रक्षपामित्रता अद्य कलशार्चने. कलशाच्या बुडाला हात लावा. ओम कलशस्य मुखे विष्णु कंठे रुद्र समाश्रिता मूले स्वस्तितो ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृता कुक्षौ तु सागरा सर्वे सप्तद्वीपा वसुंधरा ऋग्वेदो यजुर्वेद सामवेदो यथर्वणा अंगेश सरिता सर्वं कलशं तु समाश्रिता अत्र गायत्री सावित्री शांती पुष्टी करितथा सर्वे समुद्र सरितस्तीर्थानि जलदानदा आयान्तु देव पूजार्थं धृतक्षयकारकः. पळीवर पाणी यजमानांनी कलशात टाकायचं. ओम गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु. एक फुल गंधात बुडवून त्या कलशात टाकायचं. ओम मलयाचल संभूतम घनसारं मनोहरम हृदयानंदनम दिव्यम चंदनम प्रक्षिपाम्यहम. अष्टगंधाची वाटी आपल्या डाव्या हातात घ्या. पूर्वेपासून कलशाच्या चारही बाजूला उतरता गंध लावायचा, म्हणजे वर खाली. ओम पूर्वे ऋग्वेदाय नमः. ओम दक्षिणे यजुर्वेदाय नमः.
ओम पश्चिमे सामवेदाय नमः. ओम उत्तरे अथर्ववेदाय नमः. त्यात दुर्वा टाकायच्यात. ओम तम दुर्वे अमृत जन्मासी वंदितासी सुरैरपि सौभाग्य संतती करी सर्व कार्येषु शोभना. पानांवर हात ठेवा. ओम अश्वत्थौदुंबरप्लक्ष चूतन्यग्रोध पल्लवा पंचभंगा इति ख्याता सर्व कर्म शोभना. सुपारी टाकायची. ओम फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यस्य चराचरं कलशेस्मिन् क्षिपामीदं सर्व कर्म फलप्रदम. अक्षदा टाकायच्यात. ओम कनकं कुलिशं नीलं पद्मरागुतमुक्तिकम एतानि पंचरत्नानि कलशेस्मिन् क्षिपाम्यहं. नाणे टाका. ओम हिरण्यगर्भ गर्भस्थं हेमबीजं विभावसो अनंत पुण्यफलदमतः शांती प्रयच्छ मे. सुताला हात लावा कंठाच्या. ओम सूत सूक्ष्म सुखस्पर्शम ईशानादि प्रियं सदा वासोहि सर्व देवतम देहालंकरणं परम. नारळ ठेवायचं कलशावर, नारळाची शेंडी वर आली पाहिजे. ओम पूर्णपात्रमिदं दिव्यं शीततंदूलपूरितं देवता स्थापनायैव कलशे स्थापयाम्यहं सुप्रतिष्ठितमस्तु. कलशावरच्या नारळाला अष्टगंध लावा, अक्षता वाहा, हळदी कुंकू फुलवाचं. ओम श्री तलिकायै नमः. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. अलंकारार्थे अक्षतान् समर्पयामि. हरिद्रां कुंकुमं सकल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. ऋतुकालोद्भव पुष्पाणि समर्पयामि. नमस्कार करायचा. सर्व उपचारार्थे प्रार्थनापूर्वक नमस्काराणि समर्पयामि. एक फूल घ्या, ते गंध अक्षता हळदी कुंकवामध्ये बुडवा आणि जी दिवटी आपण प्रज्वलित केली आहे तिला वाहायचं. ओम श्री दीपिकायै नमः. सकल पूजार्थे गंधाक्षदा पुष्पाणि हरिद्रां कुंकुमं सकल सौभाग्यद्रव्याणि प्रार्थनापूर्वक नमस्काराणि समर्पयामि. पूजन झाल्यानंतर आता आपण तळी उचलणार आहोत. तळी उचलताना एकत्रितरित्या सर्वांनी तळीचं ताम्हण किंवा जी परात असेल ती वर घ्यायची. एकत्र कपाळ म्हणजेच डोकं त्या तळीच्या ताटाला लावायचं, परत जमिनीवर ठेवायची. असं 5 वेळा आपल्याला करायचं आहे. तळी उचलताना एक लक्ष घ्या, कोणीही ते तामण आपल्याकडे ओढायचं नाही, त्याने करून तो तळीचा कलश पडण्याची शक्यता असते. एका सरळ रेषेमध्ये तळी उचलायची, सरळ रेषेमध्ये परत त्या जागेवर ठेवायची. असं 5 वेळा आपण करत आहोत. चला प्रारंभ करू. श्री सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट, जय मल्हार, हर हर महादेव, चिंतामण मोरया, भैरवाचा चांदोबा, अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिलाल, जेजुरी जाई, शिकाळ खेई, म्हाळसा सुंदरी, आरती करी, देवा ओवाळी, नाना परी, देवाच्या शृंगारा, कोट लागो शिखरा, खंडेरायचा खडंगा, भंडाऱ्याचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट, जय मल्हार. आता समोर ठेवलेली खोबरा वाटी उचलायची, त्याचे तुकडे करायचे आहेत आपल्याला. त्या खोबऱ्याचे थोडे थोडे तुकडे सर्व तळी भरणाऱ्या मंडळींनी वाटून घ्यायचे. आता सर्व मंडळींनी त्यांच्या वाटीला जे जे खोबरं आलं असेल त्या खोबऱ्याचे बारीक बारीक तुकडे करायचे. या तुकड्यांच्या रूपामध्ये आपण आपले कष्ट, आपले पीडा, आपले दुःख यांचे सुद्धा तुकडे तुकडे करत आहोत. दुसरं यातला मथितार्थ असा असतो की खंडोबांचा विजय चंपाषष्ठीच्या दिवशी मणिमल्ल युद्धात झाल्या कारणाने सर्वांनी सोनं आणि नाणे यांचं उधळण केलं होतं. परंतु जे कोणी भक्त हे गरीब होते, मुमुक्षु होते, त्यांच्याकडे सुवर्ण किंवा नाणे उधळायला नसल्या कारणाने सोन्याचं प्रतीक म्हणजे हळद आणि नाण्यांचं प्रतीक म्हणजे खोबरं असतं. हा विजयोत्सव आपण साजरा करत असतो. खोबऱ्याचे तुकडे केल्यानंतर किंचित किंचित भंडारा आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे. समोर तळी भंडाराच्या पात्रामध्ये अष्टदलामध्ये जो भंडारा आपण ठेवला आहे त्यातला थोडा थोडा भंडार घ्या. ओंजळीमध्ये धरायचे सर्व. खंडोबांचा जय जयकार केल्यानंतर आपल्याला आपल्या मागे ते खोबरं आणि भंडारा उधळायचा आहे. श्री सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट, जय मल्हार. भंडार खोबरं उधळून झाल्यानंतर परत आपल्याला तळी 5 वेळा उचलायची आहे पूर्वीप्रमाणे. सुरुवात करू. श्री सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट, जय मल्हार. हर हर महादेव, चिंतामण मोरया, भैरवाचा चांदोबा, अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी, मोहनमाळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिलाल, जेजुरी जाई, शिकार खेई, म्हाळसा सुंदरी, आरती करी, देवा ओवाळी, नाना परी, देवाच्या शृंगारा, कोट लागो शिखरा, खंडेरायचा खडगा, भंडाराचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट, जय मल्हार. बोल सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट, जय मल्हार. श्री सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट, जय मल्हार. तळी ठेवून घ्या. थोडा भंडारा आणि खोबरं आपल्या हातात घ्यायची. प्रधान यजमानाने हातात दिवटी बुदली घेऊन जेजुरीच्या दिशेने 5 पावलं चालत जायचे आहेत. पुढे गेल्यानंतर भंडार खोबरं उधळून परत जागेवरून नैवेद्य आरती करायची आपल्याला.